एका मामीनं आपल्या भाचीसोबत लग्न करून पतीला सोडल्याची माहिती समोर आली. एवढेच नव्हे तर यानंतर तिनं पळून जाऊन भाचीशी लग्न देखील केलं. मामी भाचीच्या या लग्नाची सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगली आहे. चित्रविचित्र घटना घडत असताना गोपालगंजमध्ये एका मामीनं आपल्या भाचीच्या प्रेमापोटी पतीला सोडलं असून तिनं पळून जात भाचीशी लग्न केलं. दोघींनीही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या कुटुंबियांना लग्नाची माहिती दिल्यानंतर हे प्रकरण व्हायरल होत आहे. या दोघींमध्ये 3 वर्षापासून प्रेमसंबंध सुरू होते. मामी आणि भाचीनं आपल्या नातेवाईकांचं न ऐकता दुर्गाभवानी मंदिरात लग्न केल्याचं सांगण्यात येतंय. लग्न का केलं? मंदिरात लग्नादरम्यान सर्व विधी पार पडले. यावेळी दोघींनी एकमेकींना हार घातला, मंगळसूत्र घातलं आणि मग सिंदूर लावून 7 फेरे घेत 7 जन्म सोबत राहण्याचं वचन दिलंय. लग्नानंतर दोघींनी एकमेकांसोबत शेवटपर्यंत राहण्याची शपथ घेतली. भाची शोभाच्या प्रेमात वेडी मामी सुमन म्हणाली की शोभा खूप सुंदर आहे, तिचं दुसरीकडे लग्न झालं तर मला सोडून जाईल, या भीतीपोटी आम्ही मंदिरात लग्न केलं. दोघींनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करून लग्नाची माहिती कुटुंबियांना दिली. व्हिडिओमध्ये दोघींनीही त्यांच्या इच्छेनुसार लग्न करून एकत्र राहण्याबाबत सांगितलं आहे. सोशल मीडियावर जोरदार चर्चा. गोपालगंजमध्ये मामी आणि भाचीचं लग्न हा चर्चेचा विषय ठरतोय. सगळीकडे या अनोखी लग्नाची चर्चा होत आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ जारी करत दोघांनी कुटुंबांनी या लग्नाची माहिती दिली. व्हिडिओमध्ये दोघंही बोलताना दिसत आहेत की त्यांनी त्यांच्या मर्जीनं लग्न केलं आणि 7 जन्म एकत्र राहण्याबद्दल सांगितलं. मंदिरात लग्न करत असताना त्यांना पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती.